महाराष्ट्र गौसेवा आयोगाच्या पत्राला मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांनी दाखविली केराची टोपली. नगर परिषद पुसद येथे मुख्याधिकारी साहेबांचा मनमानी कारभार. आपल्या देशात गौमातेला महत्त्वाचे स्थान दिले जाते, परंतु शहरात मात्र हीच गौमाता रस्त्यावर फिरताना कचरा, प्लास्टिक खाताना दिसत आहे. त्यामुळे सदर गौमातेचा मृत्यू देखील होत आहे. याबाबत मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना वारंवार तोंडी व लेखी तक्रार करून सुद्धा त्यांनी याबाबत कोणतीही कारवाई केली नाही. उलट या प्रश्नाकडे त्यांनी जाणून बुजून पाठ फिरविली आहे. शहरात ठिकठिकाणी गायी व इतर जनावरे रस्त्यात बसत आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा सुद्धा निर्माण होत आहे. यामुळे भविष्यात एखादी मोठी दुर्घटना सुद्धा घडू शकते. या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. याबाबत नगर परिषद मुख्याधिकारी यांना दिनांक 3 मे 2024 रोजी महाराष्ट्र गौसेवा आयोगाचे सदस्य उद्धव दिवाकर नेरकर यांनी पत्र दिले व त्या पत्रात रस्त्यावरील मोकाट गायी यांचा प्लास्टिक व कचरा खाल्ल्याने मृत्यू होत आहे व गायी चोरीला जाण्याची शक्यता वर्तविली आहे. त्यामुळे सदर गायी मोकाट सोडणाऱ्यांवर प्राणी क्रूरता अधिनियम 1960 अन्वये गायी मालकांना सूचना देऊन शासकीय नियमानुसार कारवाई करण्याचे आदेशित केले होते. परंतु सदर आदेशाला 2 महिने उलटूनही नगर परिषद मुख्याधिकारी यांनी कोणतीही कारवाई केली नाही व सदर आदेश केराच्या टोपलीत टाकले आहे. आता पुढे आगामी काळात विधानसभा निवडणूक आहे, तसेच गायीचा मुद्दा हा जातीय तेढ निर्माण करणारा मुद्दा सुद्धा बनू शकतो. त्यामुळे नगर परिषद मुख्याधिकारी पुसद यांनी आपला मनमानी कारभार सोडून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावे व योग्य ती कार्यवाही करावी, अशी मागणी गौसेवकांकडून करण्यात येत आहे.